akole विधानसभा मतदारसंघातील मुळा खोऱ्यातील सातेवाडी गटात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे वडील अगस्ती साखर कारखान्याचे संचालक यमाजी लहामटे गुरुजी यांच्या हस्ते कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. मवेशी ते पुरुषवाडी रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 1 कोटी 20 लाख रुपये, पुरुषवाडी ते खडकी रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 1 कोटी 20 लाख रुपये, पुरुषवाडी ते वाघोबा रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 2 कोटी 40 लाख रुपये, खडकी ते पिंपरी पूल रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 1 कोटी रुपये, पिंपरी ते खडकी पूल रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 1 कोटी रुपये या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ यमाजी लहामटे गुरुजी यांच्या शुभ हस्ते आणि स्थानिक नागरिकांच्या हस्ते नारळ वाढवून आणि फीत कापून करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यासाठी वाळुंज जळशेतच्या सरपंच पद्मिनी भांडकोळी, मवेशीचे सरपंच यमाजी भांगरे, खडकीचे सरपंच ढवळा भांगरे, तळेचे सरपंच सावळेराम वेडे, शिवराम लहामटे, भीमा कोंडार, शरद कोंडार, संजय भांगरे, दत्तू लेंभे, भागा कोंडार, महादू भांगरे, पंढरी भांगरे, प्रकाश टपाल, भाऊराव कोंडार, गंगाराम कोंडार, दत्तू लेंभे, बाळू कोंडार, पोपट कोंडार, पांडुरंग भांगरे, सोमा कोंडार, कुंडलिक कोंडार, कृष्णा मांडे, सोमा भांगरे, गोरक्ष बांडे, काळू बांडे, चहादू बांडे, बाळासाहेब भांगरे, सीमा भांगरे, लक्ष्मण बांडे, नामदेव बांडे, सोमनाथ गवारी, शिवराम बांडे आदी उपस्थित होते. तसेच मुख्य रस्ता ते शिळवंडी रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 60 लाख रुपये, कोहणे ते भांगरेवाडी ते सरकारी दवाखाना रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 10 लाख रुपये, कोहणे ते भांगरेवाडी ते प्राथमिक आरोग्य केंद्र रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 10 लाख रुपये, कोहणे येथे स्मशानभूमी सुशोभीकरण करणे या कामासाठी 20 लाख रुपये, कोथळे येथे शाळा खोली बांधकाम करणे या कामासाठी 10 लाख रुपये, कोथळे येथे व्यायामशाळा बांधकाम करणे या कामासाठी 10 लाख रुपये, कोथळे येथे रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 10 लाख रुपये याही विकास कामांचा भूमिपूजन समारंभ यमाजी लहामटे गुरुजी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कोहणे गावचे सरपंच हिरामन भांगरे, लवाळी गावचे सरपंच प्रकाश लहामटे, सोमनाथ धराडे, सुनील पडवळे, दत्तात्रय महाराज लांघी, लक्ष्मण भांगरे, महादू वाळेकर, विष्णू भांगरे, रमेश भांगरे, प्रशांत भांगरे, गणपत नाडेकर आदींसह ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी तेजस सावळे, akole.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.